आज आपण चिंचेची मस्त अशी चटकदार चटणी बनवून चौपाटीवर किंवा गाड्यांवर मिळते तशी चटपटीत अशी ओली भेळ बनवणार आहोत. एकदम सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात करूयात. इथे मी एक तासाभरापूर्वी चिंचेचे एक 4-5 तुकडे स्वच्छ धुवून असे भिजत ठेवले होते. ते आता तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित ही चिंच भिजली आहे. याचा पल्पसुद्धा खूप छान असा निघतोय. आता आपल्याला एका पॅनमध्ये हे पाण्यासहित ही चिंच आपल्याला अशी गरम करून घ्यायची आहे आणि चिंचेचा असा पल्प वेगळा होण्यासाठी त्याला थोडंसं असं प्रेस करायचं आहे आणि अजून थोडा वेळ आपल्याला या पाण्यामध्ये ही चिंच छानपैकी अशी शिजवून घ्यायची आहे. आपल्याला कधी कधी घरच्या घरी अशी पाणीपुरी बनवायची असते, त्यावेळेसुद्धा तुम्ही अशी घरच्या घरी मस्तपैकी चिंचेची चटणी बनवू शकता. एकदम चटपटीत आंबट गोड अशी चटणी लागते, बनवायलाही सोपी असते आणि खायला तर खूपच छान लागते. आता चिंच चांगली शिजली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक छोटी अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे. म्हणजे गूळ मी बारीक करून घेतले आणि तो याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा छान असं वितळून घ्यायचा आहे गूळ. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर आंबट जास्त खायचं नसेल तर तुम्ही तो गूळ थोडा जास्त वापरू शकता. आता बऱ्यापैकी हे मिश्रण असं दाटसर झालेलं आहे. याच्यापेक्षा पातळ पण ठेवायचं नाही आणि खूप घट्टसुद्धा करायचं नाही. आता गॅस बंद करून ठेवलेला आहे मी. आता हे मिश्रण पूर्ण गार झालेलं आहे. आता आपल्याला हे छोट्याशा अशा गाळणीतून हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. आता गाळून घेतल्यामुळं चिंचेचं जे काही साल असतं किंवा काही त्याचे धागे असतात ते सगळे वरच्यावर राहतील आणि आपल्याला मऊसूत असा पल्प मिळेल. तर अशी चटणी बनवून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता. बरेच दिवस ही चटणी चांगली राहते. तर आता आपली ही चिंचेची चटणी बनवून झालेली आहे. एकदम व्यवस्थित एकदम छान अशी चटणी आपण बनवलेली आहे. आणि आता मला जितकी भेळ बनवायची तेवढीच मी आता ही चटणी बनवून घेतलेली आहे. आता इथे मी छोट्याशा 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता एका खलबत्त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या आणि हे लसूण असं ठेचून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीच्या ठेच्यामुळे भेळ खूपच मस्त चटपटीत झणझणीत अशी होते. त्याच्यामुळे थोडा तरी मिरचीचा ठेचा तुम्ही नक्की टाका. आता यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकूयात आणि पुन्हा एकदा थोडंसं वाटून घेऊयात. आणि आता बऱ्यापैकी हा मिरचीचा ठेचा आपला छान झालेला आहे. आता माझ्या मिरच्या तिखट आहेत म्हणून मी ठेचा थोडासाच बनवलेला आहे. आता एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊयात. आणि मिक्सरमध्ये हा ठेचा बनवण्यापेक्षा तुम्ही खलबत्त्यातच बनवा, अप्रतिम असा ठेचा लागतो. आता मी ते मुरमुरे घेतलेले आहेत. हे एकदम वाळलेले असे कडक क्रिस्पी असे मुरमुरे आहेत. तर नरम मुरमुरे असतील तर तुम्ही थोडेसे भाजून घ्या. आता आपल्याला त्यासाठी एक खोलगट पातेलच घ्यायचं आहे आणि त्यामध्येच हे मुरमुरे घ्यायचे आहेत. आता मगाशी जो आपण ठेचा बनवलेला होता तो आता या पातेल्यामध्ये आपण टाकून घेऊयात. आता मुरमुऱ्याच्या प्रत्येक दाण्याला हा तिखटपणा छान येण्यासाठी आपल्याला हे छानपैकी असं फिरून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित असं हे सगळीकडे हा ठेचा लागला गेला पाहिजे, म्हणून त्यासाठीच असं खोलगट पातेले घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला भेळ खूप छान बनवता येते. तर आता हे व्यवस्थितपणे मी मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये एक कांदा असा बारीक चिरून मी घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर एक टोमॅटोसुद्धा आता बारीक चिरून याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि पुन्हा आता हे सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि टोमॅटो टाकताना त्याच्या बिया वगैरे काढून टाकायच्या, नाहीतर आपली भेळ लवकर नरम पडते, म्हणून बिया काढूनच टोमॅटो चिरून टाकायचा. आता इथे आवडीप्रमाणे आपण असं मिक्स फरसाण याच्यामध्ये टाकायचं आहे. आता मी इथे 2 प्रकारचे फरसाण टाकलेले आहेत आणि नंतर अशी बारीक शेवसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर थोडेसे आपल्याला खारे शेंगदाणे टाकायचे आहेत, हे आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. आणि त्यानंतर आपण जी मगाशी चिंचेची चटणी बनवली होती तीसुद्धा आपल्याला एक 3 ते 4 चमचे याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि ती चटणी जर तुम्ही जास्त वापरली तर भेळ ही लवकर अशी मऊ पडते. त्यानंतर एक पाव चमचा मी थोडंसं तिखट टाकले आणि पाव चमचा मी मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे पण याला छान चव येते. आणि त्यानंतर एक पाव चमचा मी इथे आमचूर पावडर टाकलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही थोडंसं लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. सगळीकडे तिखट मीठ जो मसाला आहे तो सगळीकडे असा लागला गेला पाहिजे. कधी कधी आपल्याला अशी छोटीशी भूक असते किंवा लहान मुलांना अधेमध्ये असं चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं, अशा वेळेस आपण ही पटकन ही 10 मिनटात अशी ओली भेळ बनवू शकतो. त्यासाठी अधेमध्ये अशी चिंचेची चटणीसुद्धा फ्रीजमध्ये बनवून स्टोअरसुद्धा तुम्ही करू शकता आणि पटकन आयत्या वेळेस इथं वापरू शकता. आता आपली भेळ ही छानपैकी अशी मिक्स करून झालेली आहे, एकदम मस्त अशी भेळ तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली बारीक चिरलेली अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने पटकन अशी घरच्या घरी 10 मिनटात अशी भेळ बनवून बघा, खूप छान चवीला लागते आणि बनवायलाही तेवढीच सोपी आहे. फक्त ही भेळ बनवताना एकच लक्षात घ्यायचं, ही भेळ लवकर संपवावी लागते, नाहीतर ती बराच वेळ राहिली तर ती भेळ मऊ पडते. त्याच्यामुळे ही भेळ बनवली की लगेच संपवून टाकायची. आणि जर तुम्हाला ही भेळ जास्त वेळ जर अशीच ठेवायची असेल तर तुम्ही फक्त सुके जिन्नस हे मिक्स करून ठेवायचे आणि त्यानंतर खायच्या वेळेस कांदा, टोमॅटो आणि चिंचेची चटणी टाकून घ्यायची. आता याच्यावरती आपण थोडंसं असं फरसाण टाकून घेऊयात आणि अशी बारीक शेव टाकून घेऊयात. त्यानंतर थोडेसे खारे शेंगदाणे टाकूयात आणि वरतून थोडीशी अशी कोथिंबीर टाकूयात आणि आता थोडीशी हळवारपणे चिंचेची चटणी टाकून घेऊयात. एकदम सुपर्ब मस्त अशी आपली ही चटकदार चटपटीत अशी ओली भेळ तयार झालेली आहे, खूपच मस्त. तर तुम्हाला माझी आजची ही ओली भेळची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अशी भेळ बनवून बघा, खूपच छान अशी भेळ लागते. तर भेटूयात पुढच्या अशाच नवीन छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.